जय हिंद मित्रांनो, मी ज्ञानदेव केंद्रे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चाकाचे फेरे. आता मित्रांनो, चाकाचे फेरे काढत असताना चाकाचे फेरे हे नेहमी परिघावर काढले जातात. मग परिघ म्हणजे काय रे? परिघ कशावर काढला जातो? हा परिघ हा व्यासावर काढला जातो. पहा, त्रिज्या त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो आणि जो व्यास दिलेला असतो ना तो त्याच्यावर परिघ काढला जातो. आणि परिघ परिघावर काय काढलं जातं? हे चाकाचे फेरे काढले जातात. मग त्रिज्या म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, परिघ म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय, बरोबर आहे. आता आपल्याला फक्त आपल्याला फक्त जी गोष्ट आहे कोणती, आपल्याला फक्त चाकाचे फेरे काढायचे आहेत. काय काढायचे आहेत? चाकाचे फेरे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता परी बघा, फेरे फेरे बरोबर अंतर भागीला परिघ, बरोबर आहे. फेरे अंतर भागीला परिघ. आता मित्रांनो, आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे किलोमीटर आहे ना, आणि पहा इथं त्रिज्या आहे सत्तर सेंटीमीटर, बरोबर आहे. तुम्हाला मी काय सांगितलं, परिघ हा व्यासावर काढला जातो, बरोबर आहे. आता काय करायचं, पहिली स्टेप, जे त्रिज्या असो किंवा इथं व्यास दिलेला असो, हे कशामध्ये दिलेलं आहे पहा. इथं जर सेंटीमीटर दिलं असेल तर तुम्हाला हे जे अंतर आहे हे तुम्हाला सेंटीमीटरमध्येच करायचं. पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं. काय करायचं, इथं जर मीटरमध्ये दिलं असेल आणि अंतर जर किलोमीटरमध्ये दिलं असेल, ह्याचं मीटरमध्ये रूपांतर करायचं. इथं जर सेंटीमीटरमध्ये दिलं असेल, हे जे अंतर आहे ना हे सेंटीमीटरमध्येच करायचं. आता पहा बरं, एक पॉईंट एक किलोमीटर, एक पॉईंट एक पॉईंट एक किलोमीटर, हे एक पॉईंट एक हे काय रे, हे किलोमीटर आहे. आपल्याला ह्याचं रूपांतर आता कशामध्ये करायचं आहे, मीटरमध्ये करायचे, बरोबर आहे. मग एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर असतं. आता या ठिकाणी किती येईल रे, म्हणजे किती, एकावर किती शून्य? तीन. एक दोन तीन. किती नंतर ह्या पॉईंट आहे? एक नंतर. म्हणजे आपलं हे अकराशे मीटर आलं मित्रांनो. परंतु हे काय आलं? हे मीटर आलं. हे काय आलं? अकराशे मीटर आलं. परंतु तुम्हाला त्रिज्या जी आहे ना हे सेंटीमीटर दिलेले आणि नंतर तुम्हाला शंभरनं गुणावं लागेल. कितना? म्हणजे शंभर सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर असतं. शंभर आप शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. पहा बरं, मग किती येते रे? अकरावर किती शून्य? चार. एक दोन तीन चार. मित्रांनो आपलं अंतर किती आलं पहा. पहिलं अंतर काढून घ्या. हे एक एक किती शून्य रे? चार. एक दोन तीन चार. चला आता तुम्हाला मी सांगितलं अंतर काढून घेतलं आपण, पहिली स्टेप घेतली. आता दुसरी स्टेप पहा, आपल्याला परीघ काढून घ्यायचं आहे. परंतु तुम्हाला मी काय सांगितलं पहा, इथं पहा मित्रांनो, ही त्रिज्या असते. काय असते? त्रिज्या. इथं किती आहे त्रिज्या? सत्तर सेंटीमीटर आहे. मग मी तुम्हाला सांगितलं व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. मग सत्तरचे दुप्पट किती रे? एकशे चाळीस. ओके, त्रिज्येच्या दुप्पट हा व्यास असतो. मग परीघ कशावर काढला जातो रे? व्यासावर काढला जातो. ओके, आता पहा, आता परीघ काढून घेऊ आपण. परीघ बरोबर किती आहे? ह्याचं सूत्र काय? पाया गुणिले हे डी. डी म्हणजे काय रे? हा व्यास आहे. मग पायाची किंमत किती रे? बावीस सप्तांश. आणि डी म्हणजे किती आला रे व्यास? एकशे चाळीस. सात एक सात, सात दोन्ही चौदा. पहा बरोबर बावीस गुणिले वीस बरोबर चारशे चाळीस. हा मित्रांनो तुमचा आला परिघ. किती आला रे परिघ? चारशे चाळीस. बरोबर आहे. बाई शून्य शून्य आणि बाई दोन्ही चौवेचाळीस. तुम्हाला सांगितलं किती आला परिघ? चारशे चाळीस आला. ओके, आता तुमचे ऑटोमॅटिक आता फेरे निघते ना. पहा बरं, हा छेदामधला एक शून्य आणि अंशामधला एक शून्य कट केला. पहा अकरा एक अकरा, बरोबर आहे. किती शून्य उरले रे? तीन. एक दोन तीन आणि अकरा चौक चौवेचाळीस. वरी एक हजार उरले आणि छेदामध्ये किती आहेत? चार. बघा चार न भाग जातो, चार एक चार, चार दोन्ही आठ, किती उरले रे? दहातून आठ गेले, दोन उरले, झाले किती रे? वीस. चारा पंचे वीस आणि इथलं एक झिरो राहिला पहा, दोनशे पन्नास. मित्रांनो तुमचे फेरे किती आले रे?
तुमचे फेरे किती आले? दोनशे पन्नास. मग आहे का दोनशे पन्नास? हो का? पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं? गोष्ट लक्षात ठेवा. फ म्हणजे फर्स्ट स्टेप काय करायची, हे जे अंतर आहे, अंतर हे या ठिकाणी तुम्हाला इथं आता या ठिकाणी त्रिज्या दिली, नंतर ते काय करते इथं व्यास पण देते फक्त. आणि जे अंतर आहे हे किलोमीटरमध्ये दिलं जातं, म्हणजे किलोमीटर इथं जर सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे म्हणून आपण अंतर सेंटीमीटरमध्ये केलं. इथं जर मीटरमध्ये असतं आपण अंतर मीटरमध्येच केलं असतं. समजलं? ही पहिली स्टेप काढून घ्यायची आणि हा परीघ काढून घ्यायचा, त्याला भागून टाकायची, ऑटोमॅटिक आले फेरे दोनशे पन्नास. बरोबर आहे? समजलं? म्हणजे पोलीस भरतीला म्हणजे प्रश्न येणार म्हणजे येणार, हे शंभर टक्के आहे बा, एकदम सोपं आहे. चला नेक्स्ट प्रश्न पाहिजे. प्रश्न काय म्हणतो पहा रे, एका चाकाचा व्यास दोन पॉईंट एक मीटर आहे तर एक पॉईंट अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतर पार करण्यास त्या चाकाचे किती फेरे होतील? या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, आता हे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला हे जे अंतर आहे ना एक पॉईंट अठ्ठ्याण्णव हे फक्त हे मीटरमध्ये करायचे. पहा इथं या ठिकाणी जे सेंटीमीटर दिलं अंतर तुम्हाला काय सांगितलं सेंटीमीटरमध्येच करा. इथे जर इथं जर व्यास असो किंवा त्रिज्या असो हे जर मीटरमध्ये दिले असेल अंतर तुम्ही मीटरमध्येच करा. ओके, आता आपण काय करू, ह्या एक पॉईंट अठ्ठ्याण्णव जे अंतर आहे किलोमीटर हे मीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ. पहा बरं, पहिलं अंतर काढून घ्यायचं. एक पॉईंट अठ्ठ्याण्णव कितना गुण रे, तुम्हाला मी सांगितलं होतं एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर असतं. हॅलो, किती शून्य रे, किती नंतर पॉईंट देऊ? दोन नंतर पॉईंट. मित्रांनो एकोणीसशे ऐंशी हे आपलं अंतर आलेलं आहे. अंतर किती आलं? एकोणीसशे ऐंशी. मग पहा फेरे, तुम्हाला मी सांगितलं होतं फेरे बरोबर अंतर भागीला परिघ. चला, जे अंतर किती आलं रे? एकोणीसशे ऐंशी आलं. किती आलं रे? एकोणीसशे ऐंशी हे अंतर आलं. आता आपलं काय करायचं मित्रांनो, परिघ काढून घ्यायचं आहे. पहा बरं, तुम्हाला ऑलरेडी आता इथं व्यास दिलेला आहे, परिघ हा व्यासावरच काढला जातो. पहा बरं किती आहे रे परिघ बरोबर पाया गुणिले हे डी, पायाची किंमत किती रे? बावीस सप्तांश गुणिले डी म्हणजे किती आहे रे? दोन पॉईंट एक. किती आहे? दोन पॉईंट एक. आता काय करा, हे बावीस हे सात, वरी बावीस घ्या आणि छेदामध्ये किती घ्या? दहा घ्या, बरोबर आहे? नाही सॉरी, वरी एकवीस घ्या, वरी किती? हे एकवीस. सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि बावीस गुणिले तीन म्हणजे किती झाले रे? किती झाले? सहासष्ट भागिले दहा बरोबर सहा पॉईंट सहा. हा काय आला मित्रांनो तुमचा परिघ आला. परिघ किती आला रे? सहा पॉईंट सहा. ल्या सहा पॉईंट सहा. आता एक काम करा, हे दशांश चिन्ह हटवायला आणि ह्या ठिकाणी एक झिरो देऊन टाका, म्हणजे हा कटला, बरोबर आहे. आता फक्त खाली सहासष्ट राहिलेत बरं. किती राहिलेत मित्रांनो? सहासष्ट राहिले. बघा बावीस सहासष्ट आणि ब्याण्णव अठ्ठ्याण्णवाचे किती रे? नऊचा भाग बसला, बरोबर आहे. इथं दोन झिरो. आता खाली किती उरले छेदात? तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, इथले दोन झिरो. मित्रांनो तुमचे चाकाचे फेरे आले तीनशे. किती आले? फेरे बरोबर किती आले रे? तीनशे. हे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे.
पहा कसं आहे, गणित आहे तो मक्का नाही. काय म्हणजे भीती अजिबात बाळगायची नाही, मनातली भीती दूर करून टाकायची. मग तर हे जे आपण पेपर देतो, हे जे गणित आहेत ना, हे ट्रिक्सच्या माध्यमातून सोडवायचे, त्याचं कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे, बरोबर आहे. चला नेक्स्ट प्रश्न पहा. एका चाकाचा व्यास दोन पॉईंट आठ मीटर आहे, तर सहा पॉईंट सहा किलोमीटर अंतर पार करण्यास त्या चाकाचे किती फेरे होतील? पहा बरं, फेरे बरोबर फेरे बरोबर काय रे? अंतर भागीला परिघ, बरोबर आहे. काढून घ्या बरं अंतर पहिलं. चला अंतर काढून घेऊ. किती आहे रे अंतर? सहा पॉईंट सहा किलोमीटर आहे. पहा इथं तुम्हाला काय मी सांगितलं, इथं मीटरमध्ये आहे, मग किलोमीटरला मीटरमध्ये कन्वर्ट करून घ्या. किती आहे? दो आपले एक हजार. किती? एक हजार. किती? एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर. किती रे? दोन शून्य देऊन टाका, बरोबर आहे. कारण की ह्या पॉईंटच्या नंतर किती अंक आहे? एक आहे, म्हणून आलेल्या उत्तरात एक कमी द्या, म्हणजे किती झालं अंतर? सहा हजार सहाशे. लिहून घ्या, सहा हजार सहाशे. ओके, आता परीघ काढून घ्या. काय काढून घ्या? परीघ. परीघ पायाची किंमत किती असते रे? बावीस सप्तांश. किती आहे परीघ रे? दोन पॉईंट आठ. ह्याला लगेच दहा देऊन टाका, ह्याला कट करा किंवा हटून टाका. वरी अठ्ठावीस राहिले, आता खाली जा राहिले सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, बरोबर आहे. आणि बावीस चौक किती रे? अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी भागिले दहा बरोबर आठ पॉईंट आठ. जर दहा ना अठ्ठ्याऐंशीला भाग दिला ना, आठ पॉईंट आठ, आठ पॉईंट आठ हा काय आला रे? परीघ आला आठ पॉईंट आठ. आता हा पॉईंट छेदामध्ये आहे ना, हे हटवा द्याला, वर एक झिरो देऊन टाका, खाली आता फक्त अठ्ठ्याऐंशी राहिले. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस त्रिक सहासष्ट, किती झिरो रे? तीन, एक दोन तीन, बरोबर आहे. आता पहा इथे घेतो, एक दोन तीन भागिले चार, चार एक चार, चार सत्त अठ्ठावीस, किती उरले रे? दोन, झाले किती? वीस, चारा पंचे वीस, नितले एक झिरो. मित्रांनो तुमचे फेरे आले सातशे पन्नास. सातशे पन्नास हे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आलेलं आहे. मग सहा पॉईंट सहा अंतर किलोमीटर अंतर पार करण्यात त्या चाकाचे किती फेरे होतील? सातशे पन्नास फेरे होतील. किती होतील रे? सातशे पन्नास. बरोबर आहे. गणिताची भीती दूर दूर करा. काय करा, पहिली स्टेप, जे अंतर आहे ना, पहिलं मीटरमध्ये दिलं असेल म्हणजे अंतर जर किलोमीटरमध्ये दिला जातं ना, मग तुम्हाला काय करायचं आहे, एक तर व्यास दिला जातो, एक तर त्रिज्या दिली जाते. हे मीटरमध्ये दिलेले आहे का सेंटीमीटर दिलेले आहे? मग त्या किलोमीटरचं काय करायचं, जर इकडे सेंटीमीटर दिलं अंतर सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं, आणि इकडे जर मीटरमध्ये दिला असेल अंतर मीटरमध्येच कन्वर्ट करायचं. पहिली स्टेप झाली, परीघ काढून घ्या. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न विचारलेलेच आहेत, हा इम्पॉर्टंट भाग आहे. तर.